तासगावात आज गणपती पंचायतनचा रथोत्सव, दोनशे पंचेचाळीस वर्षाची परंपरा. नवसाला पावणारा गणपती म्हणून पंचक्रोशीत ख्याती. लाखो भक्तांच्या उपस्थितीत सिद्धिविनायक गणपतीचा विसर्जन सोहळा रथोत्सवाने झाला साजरा. सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये आज गणपती पंचायतनचा रथोत्सव सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. उजव्या सोंडेचा असणारा सिद्धिविनायक गणपती हे तासगाव नगरीचे आराध्य दैवत आहे. या गणपतीच्या गोपूर असणाऱ्या दक्षिणात्य पद्धतीच्या मंदिराची स्थापना पेशव्यांचे एक पराक्रमी सरदार परशुरामभाऊ पटवर्धन यांनी केली होती. परशुरामभाऊ हे निस्सीम गणेश भक्त होते. गणपतपुळ्याच्या गणेशावर त्यांची प्रचंड भक्ती होती. त्यांनीच ही रथोत्सवाची परंपरा सुरू केली होती. यंदा रथोत्सवाचे हे दोनशे पंचेचाळीसावे वर्ष आहे. पेशव्यांचे सरदार परशुरामभाऊ पटवर्धन हे दक्षिण भारताच्या मोहिमेवर असताना त्यांनी मदुराई येथील मीनाक्षी मंदिर पाहिले. तोपर्यंत गोपूर असणारे मंदिर महाराष्ट्रात बांधले जात नव्हते. येथील मीनाक्षी मंदिर पाहून परशुराम भाऊंना अशा प्रकारचे मंदिर आपल्या गावी असावे असे वाटले आणि त्या मंदिराच्या बांधकामास सुरुवात झाली. त्याचवेळी जगन्नाथपुरी येथील कृष्ण, बलराम, सुभद्रा यांच्या रथयात्रा त्यांच्या पाहण्यात आली आणि या दोन्ही परंपरा आपल्या गावी गोपूर मंदिर बांधून रथयात्रा परंपरा परशुराम भाऊंनी सुरू केल्या. तेव्हा सुरू केलेली ही परंपरा आज तागायत सुरू आहे. आज तासगाव शहरात गणपती पंचायतन संस्थांचा ऐतिहासिक दोनशे पंचेचाळीसावा रथोत्सव सोहळा होत आहे. यासाठी तासगावमध्ये भाविकांनी गर्दी केली आहे, तर पाळणे, खेळण्यांची दुकाने यांनी रस्ते सजले आहेत. तासगाव येथे काल शनिवारी घरच्या गणपतीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. तसेच सिद्धिविनायक गणपतीच्या मंदिरात गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. तर आज दीड दिवसांनी या गणपतीचे विसर्जन करण्याची परंपरा आहे. दरम्यान तासगाव गणपती पंचायतन संस्थांच्या विसर्जन सोहळ्यासाठी गणेश मूर्तींची तीन मजली रथातून मिरवणूक काढण्यात येते. या रथ ओढण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो गणेश भक्त तासगावात आपली सेवा रुजू करण्यासाठी येतात. गणपती मंदिरापासून महादेवाच्या मंदिरापर्यंत हा रथ भाविक ओढत नेतात आणि तेथे शंकराच्या मंदिरात भेट होऊन तेथून हा रथ परत आणला जातो. या रथोत्सवाला ऐतिहासिक परंपरा आहे. दीड दिवसाच्या या गणपतीचे विसर्जन सोहळ्यासाठी हा रथोत्सव गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी होतो. आज रविवारी हा दोनशे पंचेचाळीसावा रथोत्सव सोहळा पार पडत आहे.
नमस्कार, मी संस्कृती संजय माने. श्री गणरायाच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तासगाव भूमीत मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध असलेले व तासगावकरांचे श्रद्धास्थान असलेले श्री श्रींचे हे दोनशे पंचेचाळीसावा रथ उत्सव येथे साजरा होत आहे. पेश पुण्याच्या पेशवे दरबारात सरसेनापती म्हणून असलेल्या परशुराम भाऊ पटवर्धन हे गणपतीपुळ्याच्या गणपतीचे निस्सीम असे भक्त होते. त्यामुळे त्यांनी तासगाव येथे उजव्या सोंडेच्या गणपतीची प्रतिष्ठापना केली. त्या मूर्तीसमोर वसलेले सात मजली गोपुर हे प्रसिद्ध आहे. रथोत्सवामध्ये लोखंडी रथ हा वापरला जातो. लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा रथ गणपती मंदिर ते काशी विश्वेश्वर मंदिर सुमारे पाचशे मीटर या अंतरावर दोरखंडांच्या सहाय्याने ओढला जातो. महाराष्ट्राबरोबर कर्नाटक येथून सर्व भाविक या रथोत्सवासाठी उपस्थित असतात.